संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या राज्यामध्ये गेल्या 4 ते 5 वर्षांपासून दुष्काळजन्य परिस्थिती असल्याने राज्यातील शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव नाही. विदर्भामध्ये 2 ते 3 वर्षांपासून अतिवृष्टी होत असल्याने हातातोंडाशी आलेले पीक मातीमोल होत असलेले शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे जगाच्या पोशिंद्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यासाठी सन 2023 पर्यंत सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी चांदूर बिस्वा येथील अंबिका फाउंडेशनचे अध्यक्ष अभय संतोषराव पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी तहसीलदार नांदुरा यांना 1 ऑगस्ट रोजी निवेदन दिले आहे. त्याच्यासोबत शेतकरी रेशनधारकाच्या तसेच पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीतील त्रुटी दूर करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान जमा करावे, अशा विविध मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सदर निवेदन देतेवेळी स्वप्नील गव्हाड, शुभम सुभाष वानखडे, ननीर खान, प्रभाकर डोके, शेख निसार, शेख इम्रान, मोहम्मद अली, मोहम्मद सलीम यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
राज्य शासनाने जाहीर केलेले सोयाबीन व कापूस अनुदान हेक्टरी 5,000 रुपये व संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याकरिता रेशनधारक, शेतकरी रेशनधारक यांना अनुदान जमा करण्याकरिता आज तहसीलदार साहेब यांना तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले व निवेदनात 15 दिवसाची मुदत देऊन 15 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तहसील कार्यालयामध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.